नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अनामवीरा या कवितेविषयी थोडक्यात पाहूया. कविता अशी अतिशय छान आहे. या कवितेचे कवी आहेत कुसुमाग्रज विष्णू वामन शिरवाडकर. यांचा जन्म 1912मध्ये झालेला आणि त्यांचा मृत्यू 1999मध्ये झाला. ज्ञानपीठ पारितोषिक विजेते, प्रसिद्ध लेखक, कवी, नाटककार, जीवनलहरी, विशाखा, समिधा, स्वगत, हिमरेषा, वादळवेल, मारवा, किनारा इत्यादी त्यांचे काव्यसंग्रह प्रसिद्ध आहेत. वैजयंती, राजमुकुट, कौंतेय, नटसम्राट, वीज म्हणाली धरतीला, विदूषक ही त्यांची नाटके खूप प्रसिद्ध आहेत. नटसम्राट अतिशय प्रसिद्ध झालेलं नाटक, आजही लोक त्याचं नाव घेतात आणि त्याचे डायलॉग आजही बोलले जातात. या आपल्यासाठी जी कविता दिलेली आहे, या कवितेमध्ये कवींनी काय सांगायचा प्रयत्न केलेला आहे? प्रस्तुत कवितेत कवीने देशाच्या सीमेवर शत्रूशी लढणाऱ्या, वेळप्रसंगी प्राणार्पण करून देशाचे रक्षण करणाऱ्या ज्ञात अज्ञात सैनिकांना अभिवादन केलेलं आहे. तुम्हाला ह्या चित्रावरूनच लक्षात येईल की कवितेचा विषय काय आहे. आपल्या देशाच्या सीमेवर जे सैनिक अहोरात्र दिवस रात्र पहारा देत असतात, येणाऱ्या शत्रूंबरोबर दोन हात करत असतात, अशा सैनिकांविषयी, अशा सैनिकांना अभिवादन करणारी अशी ही कविता या ठिकाणी तुम्हाला अभ्यासासाठी दिलेली आहे. कवितेचं नाव आहे अनामवीरा. हा वीर आहे, शूर आहे, पण अनाम म्हणजे त्याचं नाव हे कुठेही गाजलेलं नाही, त्याच्या नावाची कीर्ती कुठेही पसरलेली नाही आहे, त्याचं नाव कुठेही आलेलं नाही आहे, असा तो आहे अनामवीरा. मग पाहूया आपण ही सुंदर अशी कविता. अनामवीरा जिथे जाहला तुझा जीवनांत, स्तंभ तिथे ना कुणी बांधला पेटली न वात. काय सांगितलेलं आहे की अनामवीरा, हे अनामवीरा, अनामवीरा कोणाला सांगितले? सैनिकाला. हे सैनिका, जिथे जाहला तुझा जीवनांत, तुझ्या जीवनाचा अंत झाला म्हणजे झाला. हे सैनिका, हे अनामवीरा, जिथे तुझ्या जीवनाचा अंत झालेला आहे अशा त्या ठिकाणी स्तंभ तिथे ना कुणी बांधला पेटली न वात, तिथे कुणीही तुझ्या नावाचा कोणी स्तंभ बांधलेला नाहीये किंवा कोणी त्या ठिकाणी वात पेटवून दिवा लावलेला नाहीये. कवी काय सांगतात परत एकदा बघा.
अनामवीरा जिथे जाहला तुझ्या जीवनांत. हे अनामवीरा, तुझ्या जीवनाचा जिथे अंत झालेला आहे त्या अशा ठिकाणी कोणी स्तंभ बांधलेला नाही किंवा कोणी तिथे वात पेटवलेली नाही. बऱ्याच वेळेला देशाच्या ह्या सैनिकांचे लढाई करताना, युद्ध होत असताना बऱ्याच जणांनी शौर्य गाजवलेलं असते, पराक्रम केलेला असतो, पण बऱ्याच सगळ्यांचीच नावं त्या ठिकाणी प्रसिद्ध होतात अशी नाही आहेत. कितीतरी नावं अशी असतात की त्यांनी कार्य तर केलेलं आहे पण ते प्रकाश झोतात आलेले नसतात. असे जे अनामवीरा आहेत, असे जे सैनिक आहेत, त्यांची कधी कोणाला आठवण येत नाही, त्यांच्या नावाचा कुठे स्तंभ बांधलेला नाही आहे किंवा त्यांच्या नावाने कुठे ज्योत पेटवली जात नाही आहे. अशा अनामवीराविषयी कवी म्हणतात. हा अनामवीरा कसा आहे तर, धगधगता समराच्या ज्वाला या देशाकाशी, जळावयास्तव संसारातून उठोनिया जाशी. धगधगता समराच्या ज्वाला, काय सांगितलेलं आहे? समर, समर म्हणजे काय? युद्ध. ज्वाला जाळ, आग. देशाकाशी म्हणजे या देशाच्या आकाशामध्ये. जळावयास्तव संसारातून उठोनिया जाशी. संसारातून म्हणजे आपल्या प्रपंचातून. ज्या वेळेला देशामध्ये युद्ध लढाई सुरू होते, ज्या वेळेला देशामध्ये युद्ध सुरू होते त्यावेळेला देशाचं वातावरण कसं असते तर सगळीकडे धगधगत्या ज्वाला पेटलेल्या असतात. या देशाच्या आकाशामध्ये सगळीकडे युद्धाचं वातावरण ज्या वेळेला होते त्यावेळेला सगळीकडे आगीच्या ज्वाला पसरलेल्या असतात. युद्धाची परिस्थिती अतिशय भयानक अशी परिस्थिती असते. अशा वेळेला तू काय करतोस तर त्या युद्धामध्ये भाग घेण्यासाठी जळावयास्तव, त्या युद्धामध्ये भाग घेण्यासाठी तू तुझ्या संसारातून उठून या जाशी. तुझा चाललेला संसार जो आहे त्या संसारातून तू निघून कुठे जात आहे? त्या ठिकाणी त्या युद्धामध्ये भाग घेण्यासाठी जात आहे. कारण संकट हे आपल्या देशावर आलेलं आहे. संकट आपल्याला आपल्या देशावर आलेलं असताना आपण माघार कशी घ्यायची? त्या संकटावर मात करण्यासाठी, त्या शत्रूबरोबर भिडण्यासाठी तू काही शांत घरात बसून राहिलास का? नाही. तर जळावयास्तव संसारातून उठोनिया जाशी. त्या युद्धामध्ये भाग घेण्यासाठी तू काय करत आहेत? संसारामधून प्रपंच सोडून तू त्या ठिकाणी जात आहे.
पाहिलं किती सुंदर असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. बरं, ह्या दोन ओळींचा अर्थ तुम्हाला समजला असेल तर आपण पुढे जाऊया. मूकपणाने तमी लोपती संध्येच्या रेषा, मरणामध्ये विलीन होसी ना भय ना आशा. काय सांगितलेलं आहे बघा, मूकपणाने तमी लोपती. तमी म्हणजे काय? तम. मूकपणाने तमी लोपती संध्येच्या रेषा. संध्याकाळच्या वेळेला तुम्ही जर सूर्यास्त बघत असाल तर सूर्यास्ताच्या वेळेला ज्या क्षितिजाच्या रेषा आहेत, ज्या ठिकाणी सूर्य अस्त होत आहे तिथे जे क्षितिजाच्या रेषा आहेत त्या क्षितिजाच्या रेषा काय करतात? मूकपणाने, शांतपणाने लुप्त होतात, शांतपणाने नाहीशा होतात. मूकपणाने तमी लोपती, संध्याकाळच्या वेळेला शांतपणाने, मूकपणाने, काहीही न बोलता गप्पपणाने त्या संध्येच्या संध्याकाळच्या रेषा काय होत आहेत? लोपत आहेत, नाहीशा होत आहेत. मरणामध्ये विलीन होसी ना भय ना आशा. तू पण काय करतोस? तू पण कसा काय करतो? तर तू सुद्धा मरणामध्ये, युद्धामध्ये भाग घेतलेला आहे, युद्धामध्ये भाग घेतलेल्याची तुला जराही भीती वाटत नसते, तर तू त्याच्यापेक्षा काय करत आहे? तर तू काय करतो? मरणामध्ये विलीन होशी. या युद्धात भाग घेतल्यानंतर तुला जे मरण आलेले ते मरणामध्ये तू सहजपणे विलीन होऊन जातो. तुला कोणतीही भय ना भय ना आशा, कोणतीही आशा नसते, अपेक्षा नसते आणि कसलीही तुला भीती वाटत नाही. या दोन ओळींचा अर्थ परत एकदा बघा. मूकपणाने तमी लोपती संध्येच्या रेषा. जसे संध्याकाळच्या वेळेला क्षितिजाच्या रेषा ह्या अगदी शांतपणाने नाहीशा होताना आपल्याला जशा दिसतात, काहीही आवाज गाजावाजा नसताना ते शांतपणाने नाहीशा होतात, तसंच तुझ्या जीवनाचा अंत, तुझ्या जीवनाचा शेवट कसा होतो? अगदी सहज होतो, शांतपणाने होतो, कसलीही भीती तुझ्या मनामध्ये नसते, कसलीही आशा तू बाळगत नाहीस. जनभक्तीचे तुझ्यावरी नच उधाणले भाव. बघा कवी काय सांगतात, जनभक्तीचे, जनभक्ती म्हणजे कोणाला म्हटलेले? प्रजा, लोक. ही जी लोक आहेत, जनभक्तीचे तुझ्यावरी नच, नच म्हणजे नाही, उधाणले, उधाणले म्हणजे उधळले, भाव म्हणजे भावना. ह्या लोकांच्या तुझ्यावरी, तुझ्यापर्यंत, तुझ्यासाठी कोणत्याही प्रकारचे भाव भावना उधळले नाही.
रियासतीवर नसे नोंदले कुणी तुझे नाव. कुठल्याही रियासतीवर तुझे कोणी नाव नोंदवले नाही. बघा परत काय सांगितलेलं आहे की तुझं हे बलिदान झालेलं आहे, देशासाठी तुझे प्राण गेलेले आहेत, पण जनभक्तीचे तुझ्यावरी नच उधाणले भाव. बऱ्याच वेळेला मी सांगितलं तसं की बऱ्याच सैनिकांचे हे प्राणांचे बलिदान देशासाठी अर्पण केलेले असतात, पण त्यांची नावंही प्रसिद्ध होत नाहीत. तर आपण अशांना कधी अशा शहीदांसाठी काय केलं जातं, बऱ्याच वेळेला सामुदायिकरित्या श्रद्धांजली अर्पण केली जाते किंवा जे महत्त्वाचे दिवस असतात त्यावेळेला त्यांची आठवण केली जाते. पण तरीसुद्धा कवी ह्या ठिकाणी सांगत आहेत की तू देशासाठी एवढंच काय केलेलं आहे, पण जनभक्तीचे तुझ्यावरी, या लोकांचे तुझ्यावरी कुठलेही भाव भावना उधळलेल्या नाहीत किंवा कुठल्याही रियासतीवर तुझं नाव कोरलेलं नाही किंवा तुझ्या नावावर कोणती रियासत केलेली नाही, साम्राज्य तुला असं कोणतंही दिलेलं नाही आणि ती तुझी अपेक्षा पण नाही आहे. जरी न गातील भाट डफावर तुझे यशोगान. बघा कवी पुढे काय सांगतात, जरी न गातील कोण, भाट, भाट म्हणजे कोण, गायक. गायक कसे, पूर्वी राजाच्या दरबारात पण हे भाट असायचे, अतिशय सुंदर गोड गळ्यांचे असायचे, त्यांचा आवाज खूप सुमधुर असायचा. ते कसे गाणे बोलतात आहे, जरी न गातील भाट डफावर, जरी डफ, डफ म्हणजे माहिती आहे चामड्याचं कातडी असलेलं ते डफ. जरी न गातील भाट डफावर तुषे, तुषे म्हणजे तुझे, यशोगान म्हणजे तुझी यशाची कीर्ती, यशस्वी झालेल्याचं गाणं जरी कुठल्या गायकाने तुझ्यावरचं गाणं गायलेलं नसेल तरी सफल जाहले तुझेच रे हे तुझेच बलिदान. कवी किती छान सांगतात आहे बघा की जरी कुठल्या भाट, जरी कुठल्या गायकाने तुझ्या यशाचे गाणे गायले नसेल तरी सुद्धा सफल, सफल म्हणजे काय, यशस्वी, सफल जाहले तुझं जे मरण आहे, तुझं जे बलिदान आहे, तू देशासाठी जे बलिदान केलेलं आहे ते कसं झालेलं आहे, सफल जाहले तुझेच रे तुझेच बलिदान. तुझे बलिदान दिलेलं आहे ते कसं झालेलं आहे, यशस्वी झालेलं आहे. तुझ्या नावावर कुठलंही साम्राज्य नसेल, तुझं कोणी कौतुक केलं नसेल तरीसुद्धा तुझं बलिदान काय झालेलं आहे, यशस्वी झालेलं आहे.
काळोखातुनी विजयाचा ये पहाटचा तारा, प्रणाम माझा पहिला तुझला मृत्युंजय वीरा. बघा, कवीने त्याचं वर्णन काय केलेलं आहे? मृत्युंजय वीरा. मृत्युंजय कोणाला म्हटलं जातं? मृत्यूवर ज्याने विजय मिळवलेला आहे तो मृत्युंजय. वीरा वीर पुरुष. काळोखातून विजयाचा ये पहाटचा तारा. ज्यावेळी ज्याच्यासाठी हे युद्ध केलेलं आहे त्या युद्धामुळे जो विजय प्राप्त होईल, काळोखातून विजयाचा, अंधारातून प्रकाशाकडे आल्यानंतर, काळोख म्हणजे युद्ध, त्या युद्धातून जिंकल्याचा, जिंकणं म्हणजेच विजय, काळोखातून विजयाचा ये पहाटचा तारा. ज्या वेळेला, ज्या क्षणाला आपल्याला विजयाची गोष्ट, विजय मिळाला, त्या वेळेला सगळ्यात पहिला पहाटचा तारा कोण असणार आहे? तू असणार आहेस. काळोखातून विजयाचा ये पहाटचा तारा, त्यावेळेला पहिला प्रणाम कोणाला असणार आहे? तुला असणार आहे, की तुझ्यामुळे आपल्याला हा विजय आपण त्या ठिकाणी जिंकलेलो आहोत. म्हणून कवी सांगतात, काळोखातून विजयाचा ये पहाटचा तारा, प्रणाम माझा पहिला. कवी सांगतात की माझा पहिला प्रणाम कोणाला असेल तर तो तुझ्यासारख्या मृत्युंजय वीराला आहे, जो आपलं नाव लौकिक होण्यासाठी, आपलं प्रसिद्धी मिळण्यासाठी काही करत नाही आहेत, जो फक्त देशासाठी आणि देशासाठीच लढत असतो, देशाचाच विचार करत असतो. अशा ह्या अनामवीराला लेखकाने, कवींनी मृत्युंजय वीरा असं म्हटलेलं आहे. आणि म्हणून सांगितलेलं आहे की ज्या क्षणाला विजय मिळेल त्या क्षणाला, ज्या क्षणाला विजय मिळेल त्यावेळेला पहिला पहाटेचा तारा तू असणार आहेस, पहिला प्रणाम हा तुला असणार आहे. अतिशय सुंदर छान अशी ही कविता आहे, तुम्हाला समजली असेलच. थोडक्यात जरासे प्रश्नांचं उत्तराचं स्वरूप बघूया. कवींनी असे का म्हटले असावे असे तुम्हाला वाटते? असा प्रश्न आला म्हणजे तुम्ही तुमचं मत लिहायचं आहे. हां, स्तंभ तिथे ना कुणी बांधला पेटली न वात. का म्हटलं असेल असे कवींनी? की एखादा सैनिक ज्याच्या जीवनाचा जिथे अंत झालेला आहे अशा ठिकाणी कोणी स्तंभ बांधला नाही आहे किंवा कोणी पेटवलेली वातसुद्धा पेटवली नाही, असं का म्हटलेलं आहे? जळावयास्तव संसारातून उठोनिया जाशी, सफल जाहले तुझेच रे हे तुझेच बलिदान. मी आता सगळ्यांची उत्तरं आणि हे सांगत नाही, तुम्ही एकदा हे करा, वाचा, पहा आणि कवितेचं पूर्ण कविता नीट समजून घ्या. स्पष्टीकरणामध्ये काही अडचण असेल तर परत एकदा मला कमेंट्स बॉक्समध्ये टाकलं तरी चालेल. प्रश्नांचे स्वरूप सोपं आहे, इतकं कठीण नाही आहे. ओके, ठीक आहे, चालेल. कालची कविता तुम्हाला समजलीच असेल, ती पण छानच कविता होती. नेक्स्ट टाईम दुसरी कविता घेऊया. परीक्षेच्या दृष्टीने जराशी तयारी करूया, म्हणजे हे कवितेचे प्रश्नोत्तर जर आले तर आपल्या त्याचे मार्क जराही जाता कामा नये. या धड्याचा स्वाध्याय पूर्ण करा, मला व्हॉट्सअपवर पाठवा तरी चालेल. ओके.